एखादी गोष्ट करण्याची जिद्द माणसाला असेल तर तो छोट्या कल्पनेलाही मोठा आकार देऊ शकतो. शरद काळे या युवा उद्योजकाची प्रेरणादायी कथा देखील काही अशीच आहे. अत्यंत हालाकीची परिस्थिती असलेल्या एका अशिक्षित शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या शरद यांना आपल्या आईवडिलांची बिकट परिस्थिती पाहवत नव्हती. शेतकरी कुटुंबातील असल्याने त्यांनी शेतकऱ्यांच्या व्यथा जवळून अनुभवल्या होत्या. त्यामुळे त्यांनी शेतकऱ्यांसाठी काहीतरी नवीन करण्याचे स्वप्न उराशी बाळगले आणि आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. पुण्यासारख्या शहरात स्वबळावर इंजिनिअरिंगचे शिक्षण घेत असतानाच त्यांनी अवघ्या काही हजार रुपयांच्या भांडवलात मित्रांना सोबत घेऊन शेतकऱ्यांसाठी उपयोगी किफायतशीर उत्पादनांची निर्मिती करणारी कंपनी स्थापन केली. पण त्यांचा हा व्यावसायिक प्रवास काही सोपा नव्हता. सुरुवातीला त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. शून्यातून व्यावसायिक विश्व निर्माण करणाऱ्या शरद काळे यांच्या कंपनीचा वार्षिक टर्नओव्हर शंभर कोटींच्या घरात आहे. ग्रामीण भागातून येऊन आयुष्याचं समीकरण बदलणाऱ्या, विपरीत परिस्थितीवर मात करून तरुणांपुढे आदर्श निर्माण करणाऱ्या शरद काळे यांचा जीवन प्रवास जाणून घेऊयात त्यांच्या शब्दात.
नमस्कार, मी शरद रामदास काळे, शॉप्शन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचा फाउंडर. शॉप्शन हे भारतामधील पहिलं प्लॅटफॉर्म आहे जिथे आम्ही इरिगेशन रिगार्डिंग जेवढेही प्रोडक्ट एका शेतकऱ्याला लागतात, जसं की motor, pump, pipe, cable, starters, capacitors आणि ते अनगिनत प्रोडक्ट जे एका शेतकऱ्याला शेतीला पाणी देण्यासाठी जे प्रोडक्ट लागतात तर ते दुकानदारांना देतो. म्हणजे जसं ॲमेझॉन, फ्लिपकार्टसारखे e commerce platform generic product किंवा जनरल प्रोडक्ट विकतात, तसं शॉप्शन हे India's first platform where we focused on irrigation products. आम्ही बी टू बी प्लॅटफॉर्म आहोत जिथे पस्तीस हजारांपेक्षा जास्त दुकानदार शॉप्शन ॲपवरून त्यांना त्यांच्या दुकानासाठी जेही प्रोडक्ट लागतात तर ते प्रोडक्ट मागवतात. शॉप्शनमध्ये आत्ता अडीच लाखांपेक्षा जास्त प्रोडक्ट्स आणि पाचशेपेक्षा जास्त ब्रँड्स इझिली अवेलेबल आहेत आणि एका दुकानदाराला किंवा शेतकऱ्याला त्याच्या फिंगर पॉईंटवरती, त्याच्या मोबाईलवरूनच त्याला जे काही लागतंय ते ते सगळं तो ते मागवू शकतो. मी एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबामधून आहे. म्हणजे माझ्या आईवडिलांना दोघांनाही अगदी लिहिता वाचताही येत नाही.
Karjat तालुका, नगर जिल्ह्यामध्ये पिंपळवाडी हे माझं छोटंसं गाव. माझं चौथीपर्यंतचं शिक्षण हे सोनाळवाडीच्या प्राथमिक शाळेमध्ये झालं. नंतर म्हणजे अगदी शाळेत जाण्यासाठी सहा सात किलोमीटर अगोदर जावं लागायचं. दोन तीन किलोमीटर जा, दोन तीन किलोमीटर या. सायकल आम्ही अफोर्ड करू शकायचो नाही, तर सायकल नसायची आणि मित्रपरिवार सगळे एकदम हसत खेळत सोबत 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 जायचो. मला आजही आठवतं आहे की आमचे सातवी आठवीचं शिक्षण हे बाबळीच्या झाडाखाली झालं आणि आज ज्यावेळी हे आठवतं त्यावेळी खूप बरं वाटतं की आम्हाला त्या लेवलचे, त्या प्रकारचे शिक्षक मिळाले की ज्यांच्यामुळे आमची बॅच घडू शकली, रादर मी घडू शकलो. तर पिंपळवाडीला दहावीपर्यंतचं शिक्षण झालं. नंतर बारावीला एम जी कॉलेज कर्जतमध्ये ॲडमिशन मिळालं. सो बारावीपर्यंतचं शिक्षण हे कर्जतमध्ये झालं. त्यानंतर पंधरा ऑगस्ट दोन हजार आठला मी पहिल्यांदा ट्रेनमध्ये बसलो आणि पुण्याला आलो. पुण्याला आल्यावर मोठे प्रश्न हे होते की राहायचं कुठं, करायचं काय, आणि पुढे इंजिनिअरिंग करायचं होतं. म्हणजे सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग करायचं हे अगदी लहानपणीपासूनचं स्वप्न होतं. कारण आमच्या शाळेमध्ये कम्प्युटर तर असायचं, पण त्या कम्प्युटरला आम्हाला पाच फूट लांबून बघावं लागायचं. कम्प्युटरला टच करणं अलाउड नव्हतं, कारण पूर्ण शाळेसाठी एकच कम्प्युटर असायचा. सो त्याचवेळी डिसाईड केलं होतं की नाही यार, लाईफमध्ये ना we should we should think big, we should do big. So ठरवलं होतं की एक सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग करायचं, पण ते कसं करायचं, काय करायचं, हीच जर्नी चेस करायला पुण्यामध्ये आलो. पण पुण्यामध्ये आल्यावर हे लक्षात आलं, जसं मी जसं म्हणजे पंधरा ऑगस्ट दोन हजार आठला पुण्यात आलो, तर त्यावेळी हे जाणवलं की दुनिया खूप मोठी आहे आणि तुम्ही जे पाहता त्याच्यानुसार तुम्ही जगाचा विचार करता. सो पिंपळवाडीमध्ये राहणारा एक तरुण तेवढाच विचार करू शकतो जेवढा तो पाहतो. पुण्यामध्ये आल्यावर खूप भारी वाटलं, जग किती मोठं आहे आणि आपण किती मोठे स्वप्न बघायला पाहिजे हे मला कुठेतरी पुण्याने शिकवलं. इंजिनिअरिंग कॉलेजला ॲडमिशन घ्यायला पैसे नव्हते. मग घोले रोडला there was one teaching or coaching institute की जिथे मी ॲज ए ऑफिस बॉय म्हणून काम मिळालं मला. I I was fortunate enough की मला अशा एका चांगल्या क्लासमध्ये शिकताही आलं आणि तिथलं कामही करता आलं. मग तिथून पुढे सिंहगड कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग जे मेन कॅम्पस आहे वडगावचं, तर तिथे सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळालं. I became a university ranker in software engineering, Pune University.
पण इथेच थांबायचं नव्हतं. कमीपणा नेहमी जाणवायचा की अरे आपलं बॅकग्राऊंड कुठेतरी खूप हालाकीचं आहे किंवा आपण खूप श्रीमंत घराण्यामधून नाही आहोत. पण मेहनत करण्याची खूप इच्छा होती, खूप जास्त मेहनत केली. स्वप्न खूप मोठे आहेत, स्वप्न खूप मोठे होते की ज्याच्यामुळे असं वाटलं की नाही नाही आपण खूप मेहनत करायला पाहिजे. मग इंजिनिअरिंगमध्ये खूप मेहनत केली, युनिव्हर्सिटी रँकरपर्यंत पोहोचलो आणि मग खूप सगळ्या एम एन सी, मी युनिव्हर्सिटी रँकर असल्यामुळे खूप सगळ्या कंपन्यांच्या जॉब ऑफर्स आल्या. अगदी इंटरव्ह्यू न देताही जॉब ऑफर्स येत होत्या. पण त्यावेळी ठरवलं की नाही यार, there is something in me and I should chase my own dream. तर मग कुठेतरी जॉब करण्यापेक्षा ज्या बॅकग्राऊंडमधून आपण आहोत तर त्या शेतकऱ्यांचे काही कष्ट जर आपण कमी करू शकलो, so so there is nothing like it. मग ठरवलं की चला आपण एक कंपनी सुरू करू. सो इंजिनिअरिंगच्या लास्ट इयरमध्येच, इंजिनिअरिंग कंप्लीट होण्या अगोदर पहिली कंपनी सुरू केली. शेतकऱ्यांसाठी I O T based irrigation ऑटोमेशनचे product आम्ही मॅन्युफॅक्चर करायचं ठरवलं. सो मोबाईलवरून मोटर चालू बंद करणारे प्रोडक्ट्स, कम्प्लीट ड्रीप ऑटोमेशनचे products, water level controllers, so असे बरेचसे सेन्सर्स आणि ऑटोमेटेड प्रोडक्ट शेतकऱ्यांसाठी बनवले. कंपनी सुरू करण्यापासून ते अगदी प्रोडक्ट बनवण्यापर्यंतची जर्नी ही जसं आम्ही इमॅजिन केली होती तेवढी सोपी नव्हती. एक प्रोडक्ट किंवा प्रोजेक्ट बनवणं, तो लॅबमध्ये चालणं आणि तोच प्रोडक्ट एका शेतकऱ्याच्या विहिरीवरती किंवा बांधावरती एका शेतकऱ्यासाठी चालणं, याच्यात खूप मोठा डिस्टन्स आहे, खूप मोठा डिफरन्स आहे, जो आम्हाला समजायला कमीत कमी दीड ते दोन वर्ष गेले. आणि दोन वर्षानंतर मग दोन वर्षात कुठेतरी हे लक्षात आलं की फक्त इंजिनिअरिंगचं नॉलेज असून तुम्ही प्रॉडक्ट नाही बनवू शकत. त्यासाठी कुठेतरी तुम्हाला तुमचं प्रोडक्ट कोण वापरणार आहे, जो तुमचा प्रोडक्ट वापरणार आहे तो ते प्रोडक्ट कशा पद्धतीने हाताळणार आहे, तिथल्या सिच्युएशन्स कशा आहेत, ग्राउंड पॅरामीटर्स कसे आहेत, हे सगळं तुम्हाला कळणं खूप गरजेचं आहे. आणि हे कळल्यानंतरच तुम्ही एक चांगलं यशस्वी प्रोडक्ट बनवू शकता. मग अगदी प्रोडक्ट बनवण्यापासून तर त्या प्रोडक्टला मार्केटमध्ये कसं प्लेस करायचं, ब्रँड इस्टॅब्लिश कसा करायचा, आफ्टर सेल्स सपोर्ट कसा करायचा, तुमची टीम बिल्ड कशी करायची, जास्तीत जास्त लोकांना चांगल्या टॅलेंटला तुमच्याकडे अट्रॅक्ट कसं करायचं, इथपासूनचे मग सगळे स्ट्रगल सुरू होतात.
मला एका गोष्टीवर खूप जास्त विश्वास आहे की तुमचं स्वप्न जर मोठं असेल तर तुम्ही धडपड करता आणि तुम्ही जर धडपड केली तर तुम्हाला मार्ग हा हंड्रेड पर्सेंट मिळतो. आम्ही ज्यावेळी सेकंड इयर इंजिनिअरिंगला होतो तर त्यावेळी हे लक्षात आलं की आपलं ड्रीम जर कंप्लीट करायचं असेल तर आपल्याकडे पैसे असायला पाहिजेत. सो पैसे कुठून मिळवणार? घरी तर एवढी एवढीशी शेती आहे, ती आईवडील आणि बाकीच्या याच्यासाठीच सगळे पैसे खर्च होतात आणि कधी कधी ते तोट्यात पण जाते. सो तुमच्या ड्रीमसाठी तुम्ही पैसे कलेक्ट केले पाहिजेत, म्हणून आम्ही सेकंड इयर इंजिनिअरिंगला असताना लास्ट इयरच्या इंजिनिअरिंगच्या स्टुडंटचे प्रोजेक्ट करून द्यायला सुरुवात केली. मग आम्हाला त्याच्यामधून एक प्रोजेक्ट केला की साधारणतः अठरा हजार ते बावीस हजार पंचवीस हजार अशी एक रेंज त्यावेळी होती, तर तेवढे पैसे मिळायचे. मग आमच्या ग्रुपने सेकंड इयरचे स्टुडंट्स आम्ही फोर्थ इयरचे प्रोजेक्ट करून द्यायला लागलो. मग तिथून आम्हाला हे लक्षात यायला लागलं की अरे हा, this is good source of revenue. आणि तिथून आम्ही हळूहळू हळू पैसे कमवायला सुरुवात केली, जे की आम्ही इन्व्हेस्ट करायला लागलो आमच्या ड्रीम प्रोजेक्ट्समध्ये. सो अशी भांडवल ही आमचं आम्हीच तयार करायला सुरुवात केलं. सो ज्यावेळी लास्ट इयरला आमचे सगळे ड्रीम्स किंवा आमच्या सगळ्या प्रोजेक्टमध्ये इन्व्हेस्ट करत करतच जवळपास चौदा ते पंधरा लाख रुपये ची कॅश आमच्याकडे होती की जी आम्ही आमच्या कंपनी इन्कॉर्पोरेशन ऑफिस, नंतर छोटे मोठे टूल्स जे की आर एन डीला लागतात तिथे इन्व्हेस्ट केले आणि मला असं वाटतं की तिथून एक छोटा मोठा बिझनेस सुरू करू शकलो. तर पहिल्यांदा ते सगळं प्रोडक्ट प्रोजेक्ट आम्ही बनवला आणि आमच्या लॅबमध्ये ते फार भारी चालायचं. एक दाबलं चालू करेल, दोन दाबलं बंद करेल, सगळं काय भारी व्हायचं. नंतर ज्यावेळी हे प्रोडक्ट आम्ही मार्केटमध्ये घेऊन गेलो, दुकानदारांना भेटलो, त्यावेळी दुकानदारांनी बरेचसे प्रश्न विचारायला सुरुवात केली की याची गॅरंटी वॉरंटी किती असेल, मग या प्रोडक्टची किंमत जर एवढी आहे आणि याची एक वर्षाची गॅरंटी आहे तर तुम्ही एक वर्षाने पैसे न्यायला या, हे फंक्शन कसं करतं, किंवा हे प्रोडक्ट शेतकरी वापरणारच नाहीत, त्यांना एवढं कळतच नाही, त्यांच्याकडे मोबाईलच नाही आहेत. सो एक गोष्ट जाणवली की it is never easy to establish your own business. शंभर अडचणी येतात, पण जशा अडचणी येतात ना तसे काही लोकही तुम्हाला भेटत जातात. मला आजही आठवतं की नगर असेल, राहुरी असेल, चाळीसगाव असेल, लातूरचे, उस्मानाबादचे काही डीलर्स असतील, तर त्यांना आमचं हे प्रोडक्ट खूप जास्त आवडलं आणि त्यांनी इनिशियली ते प्रोडक्टचं इनोव्हेशन आणि प्रोडक्ट किती चांगले फीचर फंक्शन्स आहेत हे बघून त्यांनी कुणी पाच प्रोडक्ट मागव, कुणी दहा प्रोडक्ट मागव, कुणी वीस प्रोडक्ट मागव, अशा छोट्या मोठ्या इन्व्हेस्टमेंट आमच्या कंपनीमध्ये करायला सुरुवात केली. पण अल्टिमेटली ते काही फाईन ट्यून आणि खूप वर्ष आर एन डी झालेलं प्रोडक्ट नव्हतंच. सो ते प्रोडक्ट त्यांच्यापर्यंत आमच्या लॅबमध्ये तर खूप चांगलं चालायचं आणि ज्यावेळी त्यांच्या दुकानात जाईल आणि ते शेतकऱ्यांना विकतील तर त्यावेळी ते प्रोडक्टच चालायचं नाही. मग तिथून आमची जर्नी सुरू झाली प्रोजेक्ट टू प्रॉडक्ट इनोव्हेशन आणि ते सगळं करण्याची. मग लक्षात यायला लागलं की अरे, एक प्रोडक्ट फार वेगळं असतं आणि आपण जे करतोय ना, that is the project. दोन हजार तेरामध्ये आम्ही शेतकऱ्यांना लागणारी सगळी प्रोडक्ट रेंज बनवायचा प्रयत्न केला, ज्याच्यामध्ये we started with mobile autos. मोबाईलवरूनच शेतकऱ्यांना मोटर सुरू बंद करता यावी, त्यांची मोटरच जळू नये, व्होल्टेज कमी जास्त झालं, मोटरने समजा विहिरीतलं पाणी संपलं तर मोटरला तो प्रोडक्ट बंद करेल आणि शेतकऱ्याला फोन करून सांगेल की पाणी संपले म्हणून मोटर बंद केली. So that was our first product. तिथून मग आत्ता सध्या आपल्याकडे जवळपास hundred and fifty plus products आहेत की ज्याच्यामध्ये सध्याचं जे आमचं मोस्ट इनोव्हेटिव्ह प्रोडक्ट आहे, that is our own design, ते म्हणजे पेरणी यंत्र. जनरली एका शेतकऱ्याला पेरणीचा खर्च खूप जास्त होतो आणि पेरणी हे असं एक गणित आहे की तुम्हाला चार ते पाच दिवसात सगळ्याच शेतकऱ्यांना पेरणी करायची असते. बैलजोड्या तर राहिल्या नाहीत, मग तुम्ही पेरणी करण्यासाठी ट्रॅक्टर मागवता तर ट्रॅक्टरही यंगेज असतात, प्लस ट्रॅक्टरच्या टायरने जमीन वगैरे फार तुडवली जाते आणि महत्त्वाचं म्हणजे खूप जास्त बी वायला वायाला जातं. सो ज्यावेळी आम्ही वर्ल्ड वाईड बेस्ट टेक्नॉलॉजी शोधत होतो शेतकऱ्यांसाठी, तर त्यावेळी एक दोन तीन वर्षापूर्वी हे जाणवलं की असं एखादं मशीन आपण आणूयात की ज्याने शेतकऱ्याला पेरणी खूप सोपी होईल, प्लस त्याचं जे बी आहे, जेवढं महागडं बी असतं तर ते त्याचं बी खूप जास्त वायाला नाहीच गेलं पाहिजे. सो म्हणून मग आम्ही एक इनोव्हेटिव्ह पेरणी यंत्र बनवलं की एक शेतकरी साधं एक पुश सीडर आहे, हातात घेऊन तो चालवू शकतो आणि बी किती अंतरावर पडलं पाहिजे, किती खोल पडलं पाहिजे याचं नियंत्रण तो स्वतः करू शकतो. सो एका दिवसामध्ये साधारणतः दोन चार एकरपर्यंत तो आरामशीर पेरू शकतो आणि याच्या तीस ते चाळीस टक्के त्याच्या बियांची, जे बी त्याचं वेस्ट होतं तर ते बियांचं सेव्हिंग होतं आणि अल्टिमेटली कुठेतरी त्याचं नुकसान होत नाही. तर हे असे मग इनोव्हेटिव्ह प्रोडक्ट आम्ही खूप सगळे बनवत गेलो. सो आत्ता सध्या आमच्याकडे शेतकऱ्याला लागणारं अगदी टेस्टरपासून तर मग हे सीडर मशीन आहेत, अर्थ ऑगर्स आहेत, तुमचे ब्रश कटर्स आहेत, थ्रेशर्स आहेत. So there are one fifty plus products which we manufacture today.
So Shoption is India's first irrigation e commerce. म्हणजे तुम्हाला खूप सगळ्या ई कॉमर्स कंपनीज दिसतील, जसं ॲमेझॉन आहे, फ्लिपकार्ट आहे, पण शेतकऱ्यांसाठी इरिगेशनचे प्रोडक्ट देणारी पहिली कंपनी आहे भारतातली किंवा जगातली शॉप्शन. तर शॉप्शनमध्ये आम्ही काय केलं, अँड्रॉइड आणि I O S ॲपमधून कोणीही दुकानदार किंवा शेतकरी त्यांना जेही काही प्रोडक्ट लागतात, मग ते motor, pump, pipe, cable, starter, capacitors, छोटे छोटे बॉल वॉल्स असतील किंवा ड्रीप ॲक्सेसरीज असतील, मल्चिंग पेपर्स असतील, सीडर मशीन असतील, स्प्रे पंप असतील, तर त्यांना जेही प्रोडक्ट लागतात तर ते सगळे प्रोडक्ट शॉप्शन ॲपवरून मागवू शकतात. कोणत्याही प्रकारचं डीलरशिप डिपॉझिट शॉप्शन घेत नाही. सो तुम्हाला अडीच लाख प्रोडक्ट शॉप्शन प्लॅटफॉर्मवरती इझिली मिळतात. पाचशे प्लस ब्रँड्स, अगदी नामांकित ब्रँड्स, ज्या लिस्टेड कंपनीज आहेत, इंटरनॅशनल ब्रँड्स आहेत, प्लस काही झोनल आणि रिजनल ब्रँड्स आहेत. सो असे five hundred plus brands Shoption प्लॅटफॉर्मवरती available आहेत. शॉप्शनच्या जर्नीमध्ये सगळ्यात चॅलेंजिंग होतं ते म्हणजे एका दुकानदाराला पाच मिनिटामध्ये क्रेडिट प्रोव्हाइड करणं. आणि thanks to our background of software engineering, जिथे आम्ही आज एका दुकानदाराला पाच मिनिटामध्ये डिजिटली क्रेडिट प्रोव्हाइड करतो की जे क्रेडिट तो फक्त शॉप्शन प्लॅटफॉर्मवरतीच वापरतो. So we partnered with H D F C Bank, I C I C I Bank, Muthoot, Rupeefy. So there are so many partnerships which we had की ज्याच्यामुळे आम्ही एक जो दुकानदार आहे तर तो दुकानदार शॉप्शन ॲपमध्येच क्रेडिट अप्लाय करतो आणि त्याला एक पाच मिनिटामध्ये पंचवीस लाखापर्यंतचं क्रेडिट आपल्याच ॲपमध्ये मिळून जातं. जे स्ट्रगल मी केलं, तर माझी ही इच्छा आहे की एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला ते स्ट्रगल नको करायला. सो शेतकऱ्याचं आयुष्य आपल्याकडून थोडंसं सुखी व्हावं म्हणून शेतकऱ्याला चांगले प्रोडक्ट मिळावेत, पण इतक्या सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत डे वनला पोहोचणं शक्य नव्हतं. सो आपण नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलचे जे बेस्ट प्रोडक्ट आहेत तर ते आपल्या शेतकऱ्यांना कसे अवेलेबल करून देऊ याचा याचा नेहमी विचार असायचा. आणि असंच दोन हजार सतरामध्ये ज्यावेळी ग्लोबली चिपसेट म्हणजे I C मॅन्युफॅक्चरिंगचे शॉर्टेज ज्यावेळी होते त्यावेळी लक्षात आलं की आपण ग्लोबली बेस्ट प्रोडक्ट्स हे आपल्या शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून द्यावेत. इथून मग सुरुवात झाली या आयडियावरती विचार करण्यासाठी. मग याचे पायलटिंग केले आणि मग लक्षात आलं की हा खूप मोठा प्रॉब्लेम स्टेटमेंट आहे. जगात खूप भारी भारी टेक्नॉलॉजीज आहेत की ज्या आजही आपल्या भारतामध्ये नाही आहेत, तर त्या टेक्नॉलॉजीज इथपर्यंत आणाव्यात. प्लस भारतामध्ये पण खूप चांगले चांगले ब्रँड्स आहेत, खूप चांगले चांगले प्रोडक्ट्स आहेत की जे सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावेत. सो हा एक फेअर अजेंडा होता, म्हणून मला वाटतं शॉप्शनची आयडिया मला सुचली.
शॉप्शनमध्ये टोटल पस्तीस हजार व्हेरीफाईड दुकानदार आहेत की जे शॉप्शन ॲपवरून त्यांच्या दुकानासाठी जे काही त्यांना मटेरियल लागतं तर ते सगळं मागवतात. मग आपण अगदी चौदा प्लस स्टेट्समध्ये आहोत, मोस्टली ॲक्टिव्ह चौदा प्लस स्टेटमध्ये आहोत. आणि आपले दुकानदार तर अगदी जम्मू काश्मीरमध्येही आम्ही ऑर्डर्स केटर केलेले आहेत. अगदी कन्याकुमारी ते जम्मू काश्मीर सगळीकडे दुकानदार मागवतात. मागच्या वर्षी शॉप्शन पूर्ण ग्रुप कंपनीचा रेव्हेन्यू हा ऑर्डर बुक आमचं जवळपास ऐंशी ऐंशी ब्याऐंशी कोटीच्या आसपासचा आहे. म्हणजे आमचा प्रेझेंट ए आर आर हा शंभर कोटी प्लसच्या आसपासचा आहे. व्हॅल्युएशन आमचं माझ्या मते जवळपास दोनशे अडीचशे कोटीच्या आसपास आहे. सगळ्यात महत्त्वाचं तर मला हे प्रत्येक शेतकऱ्याच्या पोराला सांगायचं आहे की बाबांनो, आपण आहे ना कुठेच कमी नसतो. सो तुमचं बॅकग्राऊंड farming आहे, आईवडिलांचं उत्पन्न खूप जास्त नाही किंवा तुम्हाला खूप चांगलं फ्लुएंट इंग्लिश बोलता येत नाही, ह्या अडचणीच नाही आहेत. सो एकतर याला डेफिनेटली बाजूला सारलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमचे स्वप्न मोठे पाहिजेत. तुमचे स्वप्न जर मोठे आहेत ना तर तुम्ही धडपडत राहता, तुमची धडपड तुम्ही कमी करत नाहीत. आणि तुमची ही जी धडपड असते, हे जे प्रयत्न असतात ते तुम्हाला बरोबर चांगल्या लोकांपर्यंत नेऊन ठेवतात. या सगळ्यांमध्ये फक्त कधीच गिव्हअप नाही करायचं. म्हणजे आपण म्हणतो ना, शंभर दारं ज्यावेळी तुम्ही वाजवाल किंवा शंभर दारांमध्ये ज्यावेळी तुम्ही जाल त्यावेळी कुठेतरी एक दार तुमच्यासाठी उघडणार आहे, पण ते एकच दार तुम्हाला तुमच्या ह्या स्टेपपेक्षा पुढच्या स्टेपला घेऊन जातं. सो मला सगळ्यांना फक्त माझ्या जर्नीचा हाच अनुभव आहे की तुम्ही थांबू नका, मोठे स्वप्न बघा, धडपडत राहा आणि स्वतःला कुठेच कमी समजू नका. तुमचं उद्दिष्ट क्लिअर ठेवा. तुम्ही काहीतरी चांगलं काम करण्यासाठी या जगात आलेला आहात तर ते चांगलं काम करत राहा आणि चांगले लोक तुम्हाला डेफिनेटली मिळत राहतील, जे तुम्हाला पुढं पुढं घेऊन जातील.